पप्पा, माझा कॅमेरा.
काय तुझा कॅमेरा काय झालं? कुत्तो तू काय एवढं घाबरतो? काय नाही करत ते.
लय भारी आहे मामा, ते लय छान आहे.
हम्म
मस्त रस प्यायचा आम्हाला.
हेच आहे का? तर मित्रांनो, आता आम्ही शिर्डीला चाललोय साईबाबाचं दर्शन घ्यायला. तर रस्त्यात थांबलो होतो. तर या ठिकाणी आम्हा सर्वांनाच उसाचा रस प्यायचा आहे. माऊली बसला झोक्यावर.
झोपलं मामा, ते झोपलं.
कुत्र बघा ना, ते झोपलं ते. हा
हो, ते आपल्याच माग लागलंय सकाळचं.
ओ बापरे, झोपलं. बस.
या पिल्लाला हीच आवडली.
ओ नाही मामा, नाही.
ओडी ओडी.
नाही,
ते नवीन माणूस पाहिला का मग ते मागला.
हे जे छोटं पिल्लू आहे ना कुत्र्याचं, आमच्याच पाठीमागं लागलंय हे.
मामा म्हणतात त्याला मी आवडली.
उसाचा रस बघ ना कसा निघतोय माऊली.
मला उसाचा रस नाही पाहायचा, मला पावभाजी पावभाजी.
मग काय? हा पावभाजी खायची?
पावभाजी सांगितली एक प्लेट. हम्म.
बर.
ए बस बस बस.
लागल लागल, तू सरक बाजूला. ओय माऊली, माग लागल ना. ओ मामा, सांगाव याला. बापरे,
माऊली
मी पडल.
शिर्डीला जाताना आम्हा सर्वांना भूक लागली होती, त्याच्यामुळं आम्ही एका हॉटेलला थांबलो इथं. तर इथं रसाचं दुकान दिसलं, माऊली म्हणे मला रस प्यायचा आहे. तर या मित्रांनो उसाचा रस प्यायला.
टाकून दिलं. बरं पण नाही आहे.
मला
तुला नाही प्यायचा का उसाचा रस?
प्यायचं का तुम्हाला?
नाही,
भूक लागली.
भूक लागली.
येते तुझी पावभाजी.
भूक लागले मग येईल ना पावभाजी तुझी,
पावभाजी
कधी?
येते मी, येईन येईन.
पाच मिनिटात येईल. आलू मटर भाजी आली बघा, आणि त्याचबरोबर चपाती पण आली आहे.